काकडी आणि जिरे घालून केलेलं धोंडास आपण दरवर्षीच करतोच, पण tavsole करायचे म्हटले की तयारी मात्र खूप करावी लागत नाही. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये tavsole अगदी साध्या सोप्या पद्धतीने, तेही अगदी झटपट कसं बनवायचं ते मी इथे दाखवलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तसंच वेगवेगळ्या टिप्ससुद्धा मी सांगितल्या, त्यासुद्धा फॉलो केल्या तर अगदी tavsole खूप छान पद्धतीत तयार होतं. तर त्यासाठी बघा, इथे मी एक काकडी घेतली आहे. काकडी म्हणजे तवसं घेतलंय. या तवसाची चव अगदी छान लागते, याची साल सुद्धा जाड असते. तर आता इथे काकडीचे असे दोन भाग केल्यानंतर ह्यामधील सर्व बिया काढून घेऊ आणि त्यानंतर आपण ही काकडी किसून घेऊ. काकडीला एक स्वतःचा जो स्वाद असतो तो त्याची चव जी असते त्या तवसळ्यामध्ये उतरते आणि अप्रतिम असं tavsole बनतात. तर आता इथे काकडी किसून झालेली आहे. तर पिठासाठी इथे मी एक कप हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक किसलेली काकडी घालायची आहे. आपल्या घावण्यांना रंग सुरेख यावा म्हणून अगदी पाव चमचा हळद घातली, चवीपुरतं मीठ घालायचं आणि आता यामध्ये आपल्याला एक कप इतकं सुरुवातीला आपण पाणी घालूयात. आपल्याला एक वाटी पिठासाठी एक कप इतकं पाणी लागणार आहे, पण सुरुवातीला एक कपच मी पाणी घातलेलं आहे. सुरुवातीला हे असं चांगलं व्यवस्थित मिसळून घेतलं आणि मग हे आपण व्यवस्थित गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि मग दुसरा कप आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे एक कप तांदळाचं पीठ घेतलं, त्याकरता आपल्याला दोन कप पाणी. हे प्रमाण अगदी अचूक आहे. या प्रमाणात तुमची घावणं अजिबात चुकणार नाही. आता हे आपलं पीठ बनवून तयार झालेलं आहे. हे पीठ मी आता तुम्हाला दाखवते. बघा, इतकं पातळ हे पीठ तयार करून घेतलंय. आता इथे तवा सुद्धा चांगला गरम झालेला आहे. आता गॅसची आच लहानच आहे. याला मी ब्रशने असं तेल लावून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपलं असं प्रत्येक वेळी घावणे घालण्या अगोदर आपल्याला हे पीठ असं चांगलं हलवून घ्यायचं आहे, कारण तांदळाचं पीठ तळाशी बसलं जातं. आता गॅसची आच अगदी मोठी करायची आणि कडेने हे असं अगदी उंचावरून घावण घालण्यास सुरुवात करायची. आता आपल्याला यावरती फक्त पंधरा सेकंदासाठी झाकण ठेवायचं. यापेक्षा जास्त वेळ झाकण ठेवलं तर घावणे चिकट होतात, त्यामुळे फक्त पंधरा सेकंदासाठी मी घावण्यावरती झाकण ठेवलं. त्यानंतर मिनिटभर घावण चांगलं मध्यम आचेवरती शेकू दिलं आणि मग आपलं घावण तयार झालेलं आहे. हे घावण बऱ्याचदा उलटवलं जात नाही, त्यामुळे मी आता हे घावण उलटवलं नाहीये आणि हे असं प्लेटमध्ये काढून ठेवलेलं आहे. या पद्धतीने घावणे मी बाकीचे सुद्धा तयार करून घेणार आहे. आता आपल्याला घावण्यासोबत खाण्यासाठी इथे एक वाटी खवलेलं खोबरं घेतलेलं आहे, पाव चमचा हळद, एक चमचा जिरे घेतलेले आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि हे चांगलं असं बारीक वाटून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने मी असं हे बारीक वाटून घेतलेलं आहे. गरजे इतकं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता हे बारीक वाटलेलं खोबरं असं चाळणीत घालून आपल्याला याचा रस काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरता गूळ घालायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गुळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता.
एक चिमूट मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा वेलची पावडर घालायची आहे, त्यामुळे सुवासही छान येतो. गूळ विरघळल्यानंतर आपला हे नारळाचा रस तयार झालेला आहे. असे हे पारंपरिक tavsole रसाबरोबर खायला तर अप्रतिम लागतातच, पण जर अगदी तुम्ही नारळाचा रस बनवला नाही तर चहाबरोबर सुद्धा सकाळच्या वेळी नाश्त्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे kakdiche tavsole बनवून पहा व तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. तसेच सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व पुन्हा भेटूयात अशाच छान रेसिपीसोबत.